ही परंपरा पुढच्या पिढीने घेतलं पाहिजे. आता पायच दुखायला लागलाय, आता गुडघाच दुखतोय, असं होता होता परंपरा हळू कमी होता कामा नये. ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. ट्रेन तर येते, तर स्टेशनवर कुणीतरी येऊन बसला पाहिजे ना ट्रेनमध्ये, आता ट्रेन आपली खालीच फिरते. दिंडी घेऊन जाणारी माणसं आहेत, तर दिंडीत बाकीच्या लोकांनी यायला पाहिजे ना. तर ही परंपरा आपण सर्वांनी आणि आम्ही पण जनजागृती करणारच. आणि मला विश्वास आहे की आपण भगवंताकडे मागणं मांडा, पण पांडुरंगाकडे मागणं मांडा की आपल्याला सर्वांना नवी मुंबईकरांना सुख समृद्धी.
आणि कार्तिकी वारीमध्ये सुद्धा त्यांचं नुकतंच आगमन झालंय. स्वामीजींचाही सन्मान होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आपल्या दिंडी क्रमांक 60 श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर या क्षेत्रावर चालत असलेला आपला दिंडी सोहळा, त्या दिंडी सोहळ्यामध्ये संपूर्ण वारीची प्रकारची सेवा करणारे आमचे विठोबा महाराज यांनाही मी विनंती करतो की त्यांनी समोर यावं, सन्मान त्यांचाही सन्मान होतो.
हालू नका हा.
या ना स्वामी, समोर या. संकेतजी भैया यांचा
ये इकडं.
आपल्या दिंडीचे चोपदार, आपल्या दिंडीचे चोपदार धर्माभाऊ, धर्माभाऊ यांचाही सन्मान इथं होतोय. दिंडीचे चोपदार कुठे? दिनकर मामा, धर्माभाऊ या. या. चोपदारांचा सन्मान करा. चोपदार. चोपदारांचा करा. या सर, समोर या. या. त्यांचा करा, चोपदारांचा करा. चोपदारांचा करा. श्री हरिभक्तीपरायण आपल्या दिंडीमध्ये दुसरे विनेकरी बबनजी महाराज नाईक यांचाही सन्मान इथं होतोय. या. बबनजी महाराज नाईक आले का? आणखी कोण राहिले? श्री हरिभक्तीपरायण बाळकृष्ण महाराज पनवेलकर यांचाही सन्मान होतोय. त्यांचा सन्मान, त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. या. घेतला, घेतला, घेतला. श्री हरिभक्तीपरायण महेश महाराज यांचाही सन्मान होतोय. श्री हरिभक्तीपरायण कृष्णा महाराज नलावडे यांचाही सन्मान होतोय. कृष्णा महाराज या, महेश महाराज या.
आपल्या दिंडीची सेवा करणारे संतोषजी बिडवे यांचाही सन्मान होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करायचा. या. ही सगळी सेवा करणारी मंडळी साहेब, या दिंडीची निष्ठेने सेवा करणारी मंडळी यांचाही सन्मान होतोय. तसंच आपल्या गाडीचे ड्रायव्हर सुखरूप आपल्या विसाव्याच्या ठिकाणी गाडी होतोय, त्या सन्मानाचा स्वीकार करायचा. या या. आहे का? नाश्त्याचं परत संपलं का? बरं. हा, यांचा घ्या. साहेब बोलता का दोन शब्द? दोन साहेब, दोन शब्द शुभेच्छा द्या ना. ऐका, आपले सर्वांचे लाडके लोकप्रिय खासदार माननीय संजीवजी नाईक साहेब आपल्या खाली बसायचे.
हे माझा फोटो इकडं मार, इकडं मार.
हे दिलं का बॉक्स? द्या. एकनाथ बुवांच्या.